सिंधुदुर्गात रोड टच जागा, ती पण देखील फक्त ₹80,000 प्रति गुंठा दरात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे रस्ता लागून 32 गुंठ्याचा आणि 52 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Kokan आतील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव Rathivade, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे Rathivade आणि Poip बाजारपेठ या दोन गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्ता लागून आजचा आपला 32 गुंठ्याचा आणि 52 गुंठ्याचा वर्ग 1 Agriculture Plot आहे. मित्रांनो, जागेची पुढील माहिती घेण्या अगोदर स्क्रीनवरती आम्ही तुम्हाला जागेचा एक लेआउट दाखवत आहोत, त्यावरून तुम्हाला जागेच्या आकारमानाचा अंदाज देखील येईल. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहाल तर एका साईडला 52 गुंठ्याचा Plot आहे आणि रस्त्याच्या पलीकडच्या साईडला हा 32 गुंठ्याचा Plot आहे. म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडला आपले हे दोन्ही जागा आहेत. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला एका साईडला 52 गुंठे आणि एका साईडला 32 गुंठे असे दोन Plot उपलब्ध आहेत. त्यासोबत मित्रांनो, जागेच्या कागदपत्राविषयी म्हणाल तर मित्रांनो, पूर्णपणे सिंगल ओनर असे आपले Plot आहेत आणि दोन्ही प्लॉटचे 7/12 नकाशे देखील आपल्याला स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. मित्रांनो, दोन्ही जागेमध्ये असणाऱ्या लागवडीची माहिती विचाराल तर सद्यस्थितीमध्ये आपल्या 52 गुंठ्याच्या जागेमध्ये आपल्याला काही आंब्याची कलमे उपलब्ध आहेत आणि साधारण 10 ते 15 आंब्याची कलमे तुम्हाला या जागेमध्ये मिळत आहेत. त्याचबरोबर 32 गुंठे जागा म्हणाल तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला झाडांची लागवड नाही आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे ओपन Plot उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेमध्ये लाईट आणि पाण्याचे सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो तुम्ही जागेमध्ये तुमची विहीर किंवा बोरवेल करू शकता आणि या ठिकाणी तुम्हाला पाणी देखील सहजपणे मिळून जाईल. त्याचबरोबर लाईट कनेक्शन म्हणाल तर जागेपासून काही अंतरावरती तुम्हाला लाईट पोल उपलब्ध आहेत, त्या ठिकाणाहून आपण लाईट कनेक्शन देखील आपल्या जागेमध्ये घेऊ शकता. मित्रांनो, या दोन्ही प्लॉटच्या बॉर्डरविषयी म्हणाल तर मित्रांनो, आपले जागा मालक खरेदी खतापूर्वी आपल्याला या जागेची मोजणी करून आपल्या निस मारून हद्द निश्चित करून देणार आहेत. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ पोईविरम बाजारपेठ आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला दैनंदिन गरजेचे सर्व वस्तू देखील सहजपणे मिळून जातील. त्याचबरोबर कणकवली याचा रस्ता म्हणाल तर तोही देखील आपल्याला फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळचे railway station Kankavli railway station आपल्याला फक्त 22 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तोही देखील आपल्याला 20 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिला असाल की पूर्णपणे रस्त्याला लागून 32 गुंठ्याचा आणि 52 गुंठ्याचा वर्ग 1 Agriculture Plot आहे आणि पूर्णपणे मुख्य रस्त्याला लागून आपला Plot आहे आणि बाजारपेठ देखील आपल्याला फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या ठिकाणी 52 गुंठ्याचा देखील Plot घेऊ शकता किंवा 32 गुंठ्याचा Plot देखील घेऊ शकता.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्या जागा मालकांनी आपल्या जागेचे जे व्हॅल्युएशन केले आहे ते ₹80,000 प्रति गुंठा किंचित निगोशिएबल असे आहे. मित्रांनो, तुम्हाला जर जागा आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिटला येऊ शकता. Plot पाहून डायरेक्ट आपल्या जागा मालकाशी देखील बोलू शकता. मित्रांनो, तुम्हाला आपल्या जागेची साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा या जागेसंदर्भात अधिक माहिती हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या जागेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबतच आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन नवीन जागेची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि Konkan आतील अशा नवीन नवीन जागेची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन जागेवर.